नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 24 मे आणि शेतकरी मित्रांनो, जसा मे महिना सुरू झालेला आहे तेव्हापासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत कधीही मे महिन्यामध्ये इतका पाऊस पडला नाही एवढा पाऊस या मे महिन्यामध्ये पडलेला आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता चिंता लागलेली आहे की आता या मे महिन्यामध्ये पाऊस पडला, परंतु जूनमध्ये पाऊस पडणार का, जुलैमध्ये पाऊस कसा राहील, तर याबद्दलच आपण हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यात मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे आता आज आहे 24 मे आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये अजून 4 ते 5 दिवस म्हणजे 30 मेपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि 1 जूनपासून राज्यामधील हवामान आपल्याला जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. म्हणजे 1 जून ते 10 जूनच्या दरम्यान म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपली जी शेतीची कामे करायची असेल ते शेतीची कामे आपल्या येत्या जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये करून घ्यावीत. कारण जूनमध्ये यंदा पावसाळा कसा राहील, तर शेतकरी मित्रांनो जे आहे जूनमध्ये सुद्धा जे आहे चांगला पाऊस पडणार आहे. पावसामध्ये खंड वगैरे काही पडणार नाही. जूनमध्ये 15 जूनच्या नंतर राज्यामध्ये खूप मोठा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे हवामान फक्त कोरडे राहील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जून जुलैमध्ये चांगला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मान्सून जे आहे आता लवकरच या ठिकाणी दाखल होणार आहे. मान्सून यंदा 7 दिवसापूर्वीच जे आहे महाराष्ट्रामध्ये दाखल होणार असल्याचा अंदाज जे आहे हवामान खात्याकडून या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. आणि मान्सून हा जे आहे 27 तारखेला म्हणजे मंगळवारी 27 तारखेला जे आहे मान्सून हा केरळमध्ये दाखल होणार असल्याचा अंदाज या ठिकाणी हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.